तर हे झाले रुल्स ऑफ इनइक्वॅलिटी. आता याच्यावरचे एक्झाम्पल्स कसे येतात, हे तर रूल्स तर आपल्याला कळले. रूल्स कळल्यानंतर how to apply this rule, हा ते आपण बघू आता. 2x minus 4 is less than or equal to 0. Find the value of x. तर एक्स काढायचं आपल्याला, कसं काढणार बघा. तर पहिले ना एक्स ला आपल्याला एकट्याला एका ठिकाणी ठेवायचं. मग काय करायचं, 4 इकडे नकोय आपल्याला, एकट्याला एका ठिकाणी ठेवायचं. इकडच्या बाकीच्या ज्या त्याच्या आजूबाजूच्या टर्म्स आहेत त्या इकडे इकडे काढून द्यायच्यात आपल्याला. सो -4 आहे, 4 नकोय आपल्याला इकडे. मग आपण काय करू, 2x minus 4 plus 4 less than or equal to 0 plus 4, म्हणजे इकडचा 4 गेला, आपण त्याला इकडे काढून दिलं. 2x is less than or equal to 4. Inequality change होणार नाही हं. If we add any number on both sides, आपला रूल 1 प्रमाणे हं. आता पुढचं काय तुम्ही करणार, हा 2 त्याला इंटू आहे, 2 आपल्याला हा इंटू नकोय, 2 नकोय, एक्स एकटाच राहिला पाहिजे एका ठिकाणी. मग पुन्हा पुढचा रूल काय, if we divide any number on both sides then inequality does not change. मुद्दाम 2 नेच का डिवाइड करायचं, कारण एक्स ला एकट्यालाच ठेवायचं ना इकडे. So x is less than or equal to 2. So आपला आन्सर काय झालं, x is less than or equal to 2. आता हे जर याचा जर ग्राफ काढायचा झाला तर खूप ठिकाणी आपल्याला ग्राफ वरनं पण सोल्युशन काढायचे आहेत. How to draw the graph. इथे आपला ओरिजिन आहे, 2 पॉझिटिव्ह आहे म्हणजे राईट साईडला 1 आणि 2, ठीक आहे. आता 2 इन्क्लुडेड आहे, हा 2 इन्क्लुडेड आहे म्हणजे याला आपण असं फील करू, कारण तो घेतलेला आहे आपल्या सोल्युशन सेटमध्ये, म्हणून त्याला आपण फील करू, ठीक आहे. आणि इकडे लेस दॅन म्हणजे आपल्या लेफ्ट साईडला जायचंय आपल्याला. हे झालं आपलं solution set, less than dot dot dot. या तीन डॉटचा अर्थ काय होतो की हे इन्फायनाईट पर्यंत चालूच राहणार आहे. हा, आपण नंबर लाईन छोटी जरी काढली तरी आपण ती किती वाढवू शकतो की नाही, म्हणून वरती तीन डॉट द्यायचे. त्या तीन डॉटचं मिनिंग काय की ते सोल्युशन चालूच राहणार आहे. सो आन्सर आलं आपलं x is less than or equal to 2, म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा कमी. कमी म्हटल्यावर कुठल्या साईडला जायचं आपल्याला, लेफ्ट साईडला. राईट साईडला आपले मोठे नंबर आहे, जास्त म्हटलं की राईट साईडला जायचं.
ठीक आहे, समजलंय? समजलं असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका. आणि तुम्हाला अजून काही याच्यामध्ये डाऊट असतील, रूल्समध्ये जर डाऊट असतील तर मला नक्की विचारून घ्या, कारण हे तुमचं खूपच आपल्याला पक्क ठेवायचंय, हे लक्षात ठेवा. हे पक्क असले ना मग इनइक्वालिटीचे सम्स खूप सोपे जातात. अजून आपण एक दोन सम्स घेऊ याच्यावरचे. चल, 5x minus 3 less than 3x plus 1. बघा, पहिली स्टेप आपण काय करणार, हे जे सगळे एक्स आहे ना ते एका बाजूला गोळा करायचे आहेत आपल्याला. एक तर इकडे घ्या किंवा इकडे घ्या, आपण या साईडला घेऊ. आपल्याला जनरली कसं असतं ना, एक्स आपल्या लेफ्टला लिहिण्याची सवय असते, त्याने काही फरक पडत नाही. पण आपण आतापर्यंत जेवढं सोडवलं ना 10th पर्यंत, आपण बघा एक्स is equal to असं लिहितो ना, म्हणजे एक्स आपला लेफ्ट साईडला लिहिण्याची आपल्याला सवय असते, म्हणून आपण त्या साईडला लिहू. मग 3x इकडे नकोय, so subtracting 3x on both sides, 3x minus 3 less than 3x plus 1 minus 3x, हे कॅन्सल. इनइक्वॅलिटी चेंज होणार आहे का? नाही. का? रूल कोणता? If we subtract negative any number, inequality does not change its sign. 5x minus 3x is 2x minus 3 less than 1. ठीक आहे, आता परत x ला आपल्याला एकट्याला एका ठिकाणी ठेवायचं आहे. So adding 3 on both sides, 1 plus 3, 3 3 cancel, 2x is less than 4. आता x हवा आहे ना फक्त, मग 2x आहे तिथे, मग आपण काय करणार पुढे? Divide by 2 on both sides, 2 तर कॅन्सल. डिव्हाइड केलं तरी इनइक्वॅलिटी चेंज होणार आहे का? नाही. सो आन्सर आलं x is less than 2. Again less than 2. पुन्हा जर याचा ग्राफ आपल्याला काढायचा झाला तर आपण कसा काढणार बघा, 0 1 2, हा आहे आपला 2. पण आता आपल्याला इथे इक्वल नाहीये, इक्वल नाहीये याचा अर्थ 2 आपल्याला घ्यायचा नाहीये, 2 ला आपल्याला एंट्री द्यायची नाहीये सोल्युशन सेटमध्ये. का? कारण इथे इक्वल नाहीये, म्हणून त्या 2 ला बघा इथे काहीच फिल नाही करायचं, त्याला रिकामं ठेवायचं, कारण त्याला घ्यायचंच नाही आपल्याला 2 ला. सो आपला आन्सर हे असं येऊ, डॉट डॉट डॉट. समजलं? हे झालं आपलं आन्सर, फायनल आन्सर. आता आपण असं एक्झाम्पल घेऊ ना की ज्याच्यात आपल्याला साईन चेंज करावं लागतं. आता पुढचं एक्झाम्पल बघा, 3 minus 2x greater than or equal to 1.
Find the value of x. ठीक आहे. आता बघा, सगळ्यात पहिले आपलं ठरलेलं काय की एक्स ला एका ठिकाणी ठेवायचं आणि तेही कुठे ठेवायचं? लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला आपल्याला सवय असते म्हणून तुम्ही एक्सला राईटला घेतलं तरी चालतं, असं काही कंपल्शन नाहीये, पण आपल्याला सवय म्हणून आपण लेफ्टला ठेवू. +3 आहे, तो इकडे नको आहे. So subtracting 3 on both sides, 1 minus 3, तर +3 minus 3 cancel, -2. ठीक आहे. आता बघा, इथे बरेच मुलांना काय वाटतं, मायनस मायनस कट. नाही, हे इक्वॅलिटी नाहीये. इक्वॅलिटी मध्ये आपण तसं करत होतो. कसं? इकडचा मायनस इकडचा मायनस कट. इनइक्वॅलिटी मध्ये आपण डायरेक्ट मायनस साईन कट करू शकत नाही. मग काय करायचं? Multiplying by -1 on both sides. आता आपला रूल आपण काढू कोणता? If we multiplied by negative number, inequality changes its sign. कळलं? साईन इकडचं जे आहे ते इकडे होऊन जाईल. आता हे होईल +2x less than or equal to +2. आता एक्स एकटाच हवाय, सो डिव्हाइड बाय 2. डिव्हाइड केल्यावर इनइक्वॅलिटी चेंज नाही होणार आहे. So x is less than or equal to 1. म्हणजे फायनल आन्सर आलं आपलं x less than or equal to 1. हे 0 आहे आपलं, हे 1 आहे. ठीक आहे. मग 1 ला इन्क्लूड करायचंय का? तर येस करायचंय का, कारण इथे इक्वल टू पण दिलेलं आहे ना. मग हे आपण फिल करून घेऊ. फिल केलेलं आहे याचा अर्थ काय की त्याला घेतलंय आपण सोल्युशन सेटमध्ये, कारण इथे इक्वल टू पण आहे. सो हे झालं आपलं final answer. Dot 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 infinite पर्यंत चालूच राहणार आहे म्हणून. ठीक आहे. हे झाले सगळे रुल्स ऑफ इनइक्वॅलिटी आणि त्याच्यावरचे सम्स. परत एकदा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये थोडे सम्स टाकणार आहे, ते नक्की सॉल्व्ह करून मला मेल करा. आणि छान सगळे हे व्यवस्थित केले ना आत्ताच की मग पुढे आपल्याला डीपीपी किंवा एमसीक्यू सॉल्व्ह करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही याचा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून काहीतरी नवीन आपल्याला छान शिकायचंय, आता अजून तर बरंच काही शिकायचं आहे, तर तोपर्यंत अभ्यास करा.